भारतीय खाना हमेशा अपने मसालों से पहचाना जाता है और सिंधु भूमि मसाले लाए हैं आपके लिए असली, ताजगी से भरपूर और पारंपरिक स्वाद। हमारे गरम मसाला, भाजका मसाला, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर और मच्छी मसाला हर व्यंजन को देंगे एक खास स्वाद और खुशबू, जो आपके खाने का अनुभव और भी लाजवाब बना देंगे। चाहे घर का खाना हो या फिर खास पकवान, सिंधु भूमि मसाले हर डिश को देंगे असली भारतीय टेस्ट। हमारे मसाले पूरी तरह से शुद्ध और उच्च गुणवत्ता वाले होते हैं, जो न केवल स्वाद में बेहतरीन होते हैं बल्कि आपके स्वास्थ्य के लिए भी अच्छे होते हैं। तो अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
एकोणीसशे पंचावन्नच्या एक एप्रिलला सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रामनवमी दिवशीच आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून बाबूजी आणि गदिमांच्या गीत रामायणाला सुरुवात झाली. त्याला आता एकोणसत्तर वर्ष झालीत. पण या गीत रामायणानं पुढच्या दोन तीन पिढ्यांना अक्षरशः वेड लावलं. त्याच गीत रामायणातली निवडक गीतं घेऊन पालघर निवासी असलेल्या सिंधू कन्या सौ प्रीती शिंदे यांनी ती गीतं बॅले फॉर्ममध्ये बांधली आणि साकार झालं नृत्यार्पण गीत रामायण.
राजीवलोचन पुण्यनिधान, सीतापति कैवल्य प्रमाण, पत्नी परायण सीताराम.
प्रीती शिंदे यांच्या ऋतुजा नृत्यालयाच्या नऊ ते पन्नास वर्षे वयोगटातल्या पंचवीस विद्यार्थिनींनी अलीकडेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात याचे कणकवली, कुडाळ, वेंगुर्ले आणि मालवणमध्ये प्रयोग सादर केले. त्यांच्या या सादरीकरणानं रसिकांना अक्षरशः वेड लावलं. संगीतकार सुधीर फडके आणि सिद्धहस्त गीतकार ग दी माडगुळकर यांनी सुमारे सत्तर वर्षांपूर्वी अजरामर करून ठेवलेलं गीत रामायण त्यातली निवडक गीतं घेऊन नृत्यात बांधलंय ते एका सिंधू कन्येनं. नृत्य जिचा ध्यास आणि श्वास आहे अशी मूळची कुडाळ लक्ष्मीवाडीतली प्रीती यशवंत सावंत लग्न होऊन पालघरला शिंदेंच्या घरी गेली. सौ प्रीती संतोष शिंदे झाली. पण मूळची नृत्याची आवड त्यांना स्वस्थ बसू देईना. सुरुवातीला सचिन शंकर बॅले ग्रुपमधून भारतभर तिनं नृत्याचे कार्यक्रम केले. पालघरला तिनं एकवीस वर्षांपूर्वी मुलगी ऋतुजा हिच्या नावानं ऋतुजा नृत्यालय नृत्य प्रशिक्षण वर्ग सुरू केले. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि मग अचानक जेवण करता करता त्यांना या कार्यक्रमाची कल्पना सुचली आणि अथक मेहनतीनं साकार झालं नृत्यार्पण गीत रामायण.
नमस्कार, मी प्रीती सावंत शिंदे, मूळची सिंधुकन्या आहे मी आणि नृत्याच्या आवडीमुळे मुंबईपर्यंत जाऊन पोचले. म्हणजे इथे नव्हती असं बिलकुल नाही, इथेसुद्धा नृत्यातच मी जास्त वावरत होते, नाट्यक्षेत्रात वावरत होते आपल्या सर्व संस्थांमधून. पण त्यानंतर पुढचं शिक्षण घ्यावं म्हणून मुंबईमध्ये गेले आणि त्याच्यानंतर मी गुरु दीपाली विचारे यांच्याकडे कथ्थक नृत्य विशारद केलं वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी. म्हणजे ती त्यांच्या अकॅडमिक दिवा दीपाली विचारेज अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेऊन माझी कन्या चार वर्षाची असल्यापासून सुरू झालेला हा प्रवास मी कथ्थक नृत्य विशारद म्हणून थांबला थांबला म्हणजे अजून पुढे खूप सुरू आहे पण. आणि त्याचबरोबरीने माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने मी पालघरमध्ये सुद्धा नृत्यशाळा सुरू केल्या आणि त्याचं नाव ठेवलं ऋतुजा नृत्यालय पालघर. अनेक वर्ष माझ्या गुरूंच्या सानिध्यात असताना ऋतुजा नृत्यालय बहरत गेलं आणि अगदी दोन चार मुलींपासून सुरू केलेला प्रवास आज बऱ्याच मुलींपर्यंत पोचला आहे. अनेक विद्यार्थिनी हाताखालून जात आहेत, नृत्य शिकतायत आणि पालघरला एक नृत्य चळवळ सुरू करून दिली. माझा विषय हा जरी कथ्थक होता तरीसुद्धा सचिन शंकर बॅलेमधून पण सु थोडंसं घेतलं होतं मी एक चार वर्ष ट्रेनिंग. आणि त्याच्यानंतर मुळात कोकणातली असल्यामुळे एक वेगळं मन आतमध्ये वावरत होतो, कलागुण वावरत होते, नाट्याची आवड होती आणि त्या नाट्याच्या आवडीतून सुद्धा मी वेगवेगळे विषय हाताळत नेहमी काहीतरी वेगळं बॅले बसवायचे. म्हणजे नॉर्मल नृत्य करण्यापेक्षा त्याच्यात काहीतरी ट्विस्ट असावं असं पहिल्यापासून होतं. आणि त्यातूनच हळूहळू अनेक वेगवेगळे वेगवेगळे छोटे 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 बॅले बसवत गेले, अनेक ठिकाणी परफॉर्म करत गेले. कारण कथ्थक नृत्य हे परीक्षा आणि ह्याच्यावर आधारित आहेच, पण त्याच्याचबरोबर ना इतर काही त्या संगतीने अजून काहीतरी घेतलं तर ते लोकांना अजून आवडतं. कारण एक आमचा पालघर हा अजून तेवढा विकसित झालेला नाही आहे. नृत्य आहेच तिथे, पण त्याबरोबरीने काहीतरी जोडीने आलं तर ते लोकांना जास्त आवडतं हे कळायला लागलं. आणि अगदी म्हणायचं तर छोटे मोठे नृत्य बसवता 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 गेल्या वर्षी जेव्हा आपलं अयोध्या मंदिराची ओपनिंग झाली, ते तिथे ती मूर्ती प्रतिष्ठापना होणार होती, अशा वेळेला सगळीकडेच वातावरण असं होतं की राम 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 राम. आणि त्याच्यातूनच कुठेतरी सकाळी जेवण करताना, डब्बा करताना बाजूला गीतरामायण लावलं जायचं आणि नकळत डोळ्यासमोर यायला लागले, अरे किती सुंदर गाणी आहेत ही. कारण बालपणी आपल्या रा कुडाळेश्वर मंदिरामध्येच आम्ही ती रामनवमीला ऐकायचो गाणी आणि तेव्हा लहान होतो. आत्ता जेव्हा थोडं कुठेतरी नृत्यात मुरतोय त्यावेळेला ती गाणी ऐकताना असं वाटायला लागलं की अरे छान आहे, रामजन्मलावर किती छान बसेल किंवा अयोध्या नगरीवर किती छान बसेल, मग रावणाचा एक वेगळा सीन होऊ शकेल, जटायू इतका सुंदर आहे. असं म्हणता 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 पालकांसमोर मी मांडलं. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या गुरूंना विचारलं, ताई दीदी माझ्या मनात ही कल्पना, अरे कर ना यार, काहीतरी वेगळं कर. आणि तिथूनच हा प्रवास सुरू झाला नृत्यार्पण गीत रामायणचा.
आणि नंतर मी मुलीं पालकांसमोर हा विषय काढला की माझ्या मनात असं आहे, म्हणता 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 माझ्या अकॅडमीतल्या एकदम प्रवेशिका प्रथमपासूनच्या उपांत्य विशारद विशारदपर्यंतच्या मुली त्यामध्ये हो आपण करूया हे सांगायला पुढे आल्या. आणि मग जवळजवळ फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये मी हे साकारायला थोडं थोडं, कारण कथ्थक नृत्याच्या आम्हाला परीक्षा असतात, त्याचा सिलेबस असतो, ते करता करता नृत्यार्पणेने जन्म हळूहळू हळू घेत गेला आणि एप्रिलला साधारण ते पूर्ण पूर्णत्वाकडे यायला लागलं, कुठेतरी बांधलं गेलं. आणि म्हणून मग मला असं वाटलं की मी ना वृद्धाश्रमातसुद्धा काम करते, पालघराला जे आनंद वृद्धाश्रम आहे तिथे. आणि मला सहज मनीषाताईंना म्हटलं, ताई मला ना पहिला शो माझ्या या आईबाबांसाठी डेडिकेट करायचा आहे. आणि त्या तर खूप खुश, आणि त्यांच्यासाठी ते म्हणजे असं बाबूजींची गाणी, गदिमांचे शब्द आणि मग त्याला नृत्याची जोड, हे खूपच वेगळं वाटायला लागलं. आणि पहिला माझा प्रयोग सतरा एप्रिलला आनंद वृद्धाश्रम पालघरमध्ये अगदी त्यांच्या हॉलमध्ये साकार झाला. खूप आवडला, अश्रू आले, हास्य आलं, खूप छान. आणि म्हणता म्हणता हळूहळू मी याच्यातून एक शो, दोन, तीन असं करता करता, आणि त्याच्यात बरेच जो जसं सांगायचं तसं ते मॉडिफाय केलं, अजून काही त्याच्यात ॲड केलं, त्याच्यात अजून माझ्या गुरूंनी काही सजेशन सुधारल्या, सांगितल्या की प्रीती असं करू शकते, असं असं म्हणता म्हणता हे नृत्यार्पण रेडी झालं. आठ प्रयोग झाल्यानंतर कुठेतरी मनात आलं की ज्या भूमीतून ज्या भूमीतून मी जन्म घेतला, जिथे माझ्या आजोबांसारखे कलाकार आहेत, जिथे बाबांनी या नाट्यासाठी केलं आहे आणि माझे सगळेच अगदी जे जे ज्यांच्या हाताखालून मी गेले त्या वर्षाताईंनी मला नृत्याची सुरुवात करून दिली आहे, तर त्या भूमीत घेऊन झालं. आणि सहज मनात विचार आला, माझे चार अगदी निलेश जोशी आहे, केदार सामंत आहे, नागेश नेमेळकर यांनी प्रचंड सहकार्य देऊन ताई तू ये आपण करूया असं म्हटलं. आणि त्यानंतर तो प्रवास सुरू झाला की मी आज कुडाळ भूमीत येऊन पोचले आणि आपल्या सिंधुदुर्गात याचा प्रयत्न करते की नृत्यार्पण गीतरामायण साकार व्हावं असं. हां, तर मुळात कथ्थक चे क्लासेस असल्यामुळे पदन्यास आणि मुद्राभिनय हा आमचा फोटे आहे, त्यामुळे साधारण मी असं केलं की त्याच्यात बसवलं आहे. पण ही गाणी काही स्लो आहेत, काही फास्ट आहे, त्यामुळे काही छोटी मुलं आहेत, अगदी नऊ वर्षापासून ते मी राम साकारते इथपर्यंतचा जो प्रवास आहे ना, तर त्याच्यात वयाचा खूप डिफरन्स आहे, ज्याला जसं पडेल त्या. पण मुळतः मुख्य मी कथ्थक हा त्याचा फॉर्म ठेव, बरोबर फोक डान्स आलं आहे, थोडंसं दशावताराकडे काही जाईल, थोडंसं यक्षगान त्यामध्ये येईल, कारण आपण त्याचं पण थोडंसं नाट्यदर्शनमधून काम करताना त्याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. अगदी कारंथांपर्यंत आम्हाला फातर्पेकर सर घेऊन गेले होते. इतकं सगळं असताना थोडा थोडा तो अभ्यास करून त्याची गुंफण केली आणि ती निर्मिती इथे झालेली आहे.
सो प्रीती शिंदे या स्वतः कथ्थक विशारद आहेत. संसार सांभाळून जिद्दीनं त्यांनी गुरु दीपाली विचारे यांच्याकडून कथ्थकचे धडे घेतले आणि वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी त्या कथ्थक विशारद झाल्या.
त्यांची मुलगी ऋतुजा ही देखील कथ्थक विशारद आहे. या दोघींनी आपल्या विद्यार्थिनींना घेऊन हा कार्यक्रम डिझाईन केलाय.
आणि एक मुख्य सांगायचं आहे म्हणजे याची रुच नृत्यरचना करताना त्या नुसत्या गीतांवर नृत्य बसवण्याबरोबरच आम्ही वापर केला आहे ते कथ्थक नृत्याचा जो महत्त्वाचं अंग असतं ते म्हणजे गतभाव. आणि त्यामुळे माझ्या गुरूंच्या दीपाली दिदीच्या मार्गदर्शनाखाली आणि तिने शिकवलेले हे दोन गतभाव मी त्याच्यामध्ये मुद्दाम बस ॲड केलेत आणि ते म्हणजे जटायू मोक्ष आणि सीताहरण. आणि हे जी रचना आहे ना, म्हणजे हे जे आहेत ते गतभाव अगदी जसे तिने आम्हाला शिकवलेत तशा पद्धतीने त्यामध्ये साकारण्याचा प्रयत्न माझ्या या सगळ्या विद्यार्थिनींनी केलेला आहे. आणि या रचनेमध्ये माझी मुलगी ऋतुजा शिंदे हिनेसुद्धा मला नृत्यरचनेत खूप मदत केली आहे. तर ते पण मुद्दाम सांगायला हवं, कारण आता मुलगीसुद्धा नृत्यविशारद झाली आहे आणि त्यामुळे मी आणि माझी मुलगी दीपाली दिदीने जे काही आमच्या ओंजळीत दिलं ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
या त्यांच्या कार्यक्रमामध्ये प्रीती शिंदे स्वतः श्रीरामाची भूमिका साकारतायत. त्याचबरोबर त्यांची कन्या ऋतुजा ही शूर्पणखा, जटायू या भूमिका अतिशय अप्रतिम साकारतात. या कार्यक्रमाचं सादरीकरणच अप्रतिम आहे. कथ्थक बेस असला तरी आवश्यकतेनुसार यक्षगान, दशावतार यातल्या पदन्यासाचा देखील प्रीती शिंदे यांनी वापर केलाय. यज्ञदेव, रामजन्म, सीता स्वयंवर, सीताहरण, कुटी बांधणं, जटायुवध, शूर्पणखा, सेतू बांधणं हे या कार्यक्रमातले हायलाईट आहेतच. पण सुमारे सात ते आठ मिनिट चालणारं राम रावण युद्ध तर अंगावर रोमांच उभं करतं. हे सर्व सलग एक तास पंचावन्न मिनिटात सादर करताना सर्वच कलाकारांची एनर्जी कुठेही कमी होत नाही, यातच त्यांचं कौतुक आहे. ज्यावेळी कार्यक्रम संपतो त्यावेळी रसिकांचं भारावलेपण त्यांच्या प्रतिक्रियातून जाणवतंच.
सुंदर वाटलं. सगळे परफॉर्मन्स आम्हाला प्रत्येक ह्यातला विभाग जो आहे तो खूपच आवडला. Thank you, thank you so much. आणि हे वर्ष संपत असताना तुम्ही इतकी सुंदर अनुभूती या मालवण शहरामध्ये दिलेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
प्रीती शिंदे आणि ऋतुजा यांच्यासोबतच ज्योत्स्ना, पूजा, आर्या, सिद्धी, वेदश्री, रिया, केया, श्रुतिका, पूनम, दर्विका, जैनी आणि अंशी यांनी यात भूमिका साकारल्या आहेत. तर अनया, कृतिका, स्निग्धा, वृद्धी, संयुक्ता, सोनाली, भक्ती, सानवी आणि मही यांनी नृत्याची अतिरिक्त बाजू सांभाळली आहे. एकंदरीतच पुन्हा पुन्हा पाहावा असा हा नृत्यानुभव प्रीती शिंदे आणि त्यांच्या ऋतुजा नृत्यालयानं दिलाच, पण बाबूजी आणि गदिमा यांच्या अजरामर कलाकृतींची नवीन पिढीला ओळख सुद्धा करून दिली, एवढं मात्र खरं.
कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायांचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुराया. सब यज्ञाचे होय सांगता, तृप्त झाल्या सर्व देवता. तव यज्ञाचे होय सांगता, तृप्त झाल्या सर्व देवता. आकाशाशी जगले ऐसे धरणीचे, आकाशाशी जगले ऐसे नाते धरणीचे, स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे. गिरिराजांचे देखनी करुणी गजांत त्या शिळा उचलुनी, गिरिराजांचे देखनी करुणी गजांत त्या शिळा उचलुनी, जलात द्यारे जवे ढकलुनी, जलात द्यारे जवे ढकलुनी, सेतु बंधने सेतु बंधने जो समीपल सेतु बांधा रे सागर, सेतु बांधा रे सागर, सेतु बांधा रे सागर, सीतावर रामचंद्र की जय. हो सुरू युद्ध हे राम रावणाचे, युद्ध हे राम रावणाचे.
नाचत थय थय किंकाळ निहय गज गर्जित करी नाद समन्वय भीषणता ती जणू नादमय त्या नादातच विळले पदरव प्लवत राक्षसांचे अनुपमेय हो सुरनुत हे राम रावणाचे. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.